पावसाचा अ, पाऊस सुरू आहे, त्याची संततधार सुरू आहे. त्या संततधारच्या सगळ्या अपडेट आज आप- आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण आता जे आहोत ते लातूर, म्हणजे लातूरचा जो आहे तो इकडला गरुड चौक ते डीमार्टचा हा रस्ता आहे. डीमार्टच्या रस्त्यावरती आपण आहोत आणि संपूर्ण जिल्ह्याभरामधल्या आज अपडेट आपण आपल्या चॅनलच्या म्हणजे जनमनतकच्या माध्यमातून, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल या माध्यमातून आज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आत्ताच बुऱ्हाणनगरमध्ये होतो. बुऱ्हाणनगरमधली ही परिस्थिती आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अ, आणि हे बघा तुम्ही, संपूर्ण सध्या आभाळाकडे जर पाहिलं तर आभाळाच्या आताची जी परिस्थिती आहे, अ, संततधार किंवा अतिवृष्टी जी म्हणजे लातूर जिल्ह्याला जी रेड अलर्ट जो दिला आहे त्या पद्धतीने पाऊस कंटिन्युअसली सुरू आहे आणि या सगळ्यावरती आज आपण अपडेट आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघूयात अजून पुढे.